एआयचा जमाना आला, रॉकेट मंगळावर पोहोचलं, मोबाईलच्या पडद्यावरून जग आपल्या अगदी हातात आलं. मशीन सुद्धा विचार करू लागली, पण आपल्या मेंदूतली अंधार कोठडी अजूनही झाडा झडतीला तयार नाहीये. समाज आजही भूताखेतांच्या नावानं थरथरतो. याला नेमकं काय म्हणावं? लोकांच्या मनातल्या भीतीवर काही जणांनी आपली दुकानं आजही सुरू केलेली आहेत. त्यामुळे अंधश्रद्धेचं भूत काही केल्या निघत नाही. nasik जिल्ह्यातल्या बागलाण मधल्या आराई गाव रात्र रात्र गस्त घालतंय. तिथली तरुण पोरं जी मोबाईल वापरताय, AI वापरतात, भूताला मारण्यासाठी उत्सुक आहेत. आराई बागलाण वेळ रात्रीची काळाकुट अंधार, एका हातात टॉर्च आणि एका हातात काठी घेऊन गावचे तरुण घराबाहेर पडले. अंधारात जरा कुठं खूप झालं की तिथं टॉर्च मारून शोध घेतला जातोय. रस्त्यावरून एकटं कोणी फिरत नाही, सगळे घोळक्या घोळक्यानं शोध घेत आहेत. पण कुणाचा? तर सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या भूताचा, अंधश्रद्धेचा भूत गावकऱ्यांच्या मानगुटीवर बसले. सदरचा जो फोटो व्हायरल होतोय सोशल मीडियावर, तो 2020 मध्ये प्रसिद्ध झाला होता. तो जुना फोटो कोणीतरी सोशल मीडियावर टाकून अफवा पसरवत आहे. अशा अफवांचा पर्दाफाश करण्यात आलाय. ग्रामस्थांनी डोळसपणे या सगळ्या गोष्टीकडे पाहण्याची आता आवश्यकता आहे.